चा आता बँक कर्मचाऱ्यांवरही मोठा ताण पडताना दिसतोय. आता हेच बघा ना, राजगुरुनगरमध्ये एका बँक कर्मचाऱ्याचा या सगळ्या ताणामुळे मृत्यू झालेला आहे. स्टेट बँकेचे तुकाराम तनपुरे यांचा मृत्यू झालेला आहे. Heart Attack नं तुकाराम तनपुरे यांचा मृत्यू झाल्याचं कळतंय. बघतोय आपण की सध्या ATM असू देत, बँक असू देत, त्याच्या बाहेर रांगाच रांगा लागलेल्या आहेत आणि त्यामुळे बँक कर्मचाऱ्यांना सकाळी 9 वाजेपासून तर अक्षरशः रात्री उशिरापर्यंत काम करावं लागतंय आणि यामुळेच या बँक कर्मचाऱ्यांवरती कामाचा मोठा ताण आलेला आहे. नोटाबदलीसाठी 14 ते 16 तास त्यांना सलग काम करावं लागतंय. 5 दिवसांपासून हीच सगळी परिस्थिती आहे आणि 5 दिवसापासून आपण बघतोय की नोटाबंदीमुळे बँकांमध्ये अलोट गर्दी झालेली आहे. बँकेतील कर्मचाऱ्यांवरतीही यामुळे याचा सगळा ताण वाढताना दिसतोय. पण काही का असेना या सगळ्या याच्यामध्ये हे कर्मचारी काम करताना दिसत आहे, पण हा ताण काही वेळेला सहन होत नाही आणि त्यातच आपण पाहतोय की राजगुरुनगरमध्ये स्टेट बँकेतले जे कर्मचारी तुकाराम तनपुरे यांचा मृत्यू झाला, ते 53 वर्षांचे होते.
7-8 दिवसापासून काम करत असल्यामुळे म्हणा किंवा एकंदरीत नॅचरल असू शकेल किंवा काय की बँकेच्या कर्मचाऱ्याच्या छातीत थोडंसं दुखू लागल्यानं त्यांना चक्कर आली आणि त्यानंतर त्यांना दवाखान्यात नेत असताना मला वाटतं त्यांचा मृत्यू झालेला आहे, असं शाखा मॅनेजर यांच्याकडे विचारपूस केली असं त्यांनी सांगितलं.